आजपर्यंत सर्व जनतेचे काम आपण केलेले आहेत. आम्ही कुठे करप्शन आपण केलेलं नाही आहे. आणि आम्हाला मेन मुद्दा आहे महापालिकेत कुठेतरी महापालिकेमध्ये करप्शन बंद व्हावा. आज आपल्याला माहिती आहे की आज दोन दोन पार्टी आहे, फक्त पैशावर इलेक्शन लढतात, लोकांना दिशाभूल करतात पैसे देऊन. लोकांची जी इच्छा आहे त्याच्या खिलाफ ते लोक पैसे देऊन लोकांची वोट उभडण्याचे काम करतात. त्यासाठी लोक जागृत व्हावा, पैसा द्या, पैसा घ्या आणि योग्य व्यक्तीला योग्य वेळेला निवडून द्या. त्याच्यामध्ये कुठेतरी हे लोकांना आळा बसेल. म्हणजे पुढे कोणी असा पैशाची किंमत आता करोडो रुपयाची पैशाचे खेळ चालू आहे. काय बोलतो 3 करोड, काय बोलतो 4 करोड. त्याच्यामुळे मतदारांची
नक्कीच आपला बिझनेस काय आहे?
स्कूल बसेस ट्रान्सपोर्ट आहे गेले 40 वर्षापासून, 3 स्टार हॉटेल आहे, बाकी काही बिझनेस आहे आणि कंपनी मेंटेनन्स आहे, हाऊसकीपिंग्स आहे. आमची भरपूर देवाची कृपेने भरपूर काम आहे. 1980ला मी NSUचे प्रेसिडेंट म्हणून काम सुरुवात केला. नंतर मी Navi Mumbai जिल्हा युथ काँग्रेसचे अध्यक्ष झाला, नंतर महाराष्ट्र प्रदेश सचिव झाला, नंतर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे जनरल सेक्रेटरी झाला. आम्ही काय काय जिल्ह्यामध्ये भिवंडीसारख्या शहरमध्ये महापालिकेत प्रभारी म्हणून काम केलेले आहेत. आम्ही गेले 45 वर्षापासून काँग्रेसचे काम केलेले आहेत. आम्ही कुठल्याही पक्ष कधी बदललेला नाही आहे. काय लोक 6-6 महिने पक्ष बदलतात, 3-3 महिने पक्ष बदलतात, ते धोरण आमच्याकडे नाही आहे. आम्ही काँग्रेसचे एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून काम करत आलेलो आहेत. त्याच्या पावती आता पब्लिक आम्हाला देणार आहेत.
किती?
आणि दुसरा OBC झाला म्हणून आम्ही दुसरा 25 वर्षापासून आपण नगरसेवकचे कार्यकाल आपण केलेले आहेत.